तर सर्वप्रथम मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला एका मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे 2 मोठ्या आकाराचे बटाटे किसून घ्यायचे आहे मोठ्यावाल्या किसणीने. सकाळचा नाश्ता असो किंवा सकाळचा डब्बा असो, उठायला उशीर झाला की हा मस्त पर्याय आहे. दररोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा 2 कच्चे बटाटे वापरून हा नाश्ता एकदा बनवून पहा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल. आलू पराठा तर तुम्ही खातातच, पण 2 कच्चे बटाटे आणि कमी तेलाचा वापर करून असा झटपट नाश्ता बनवला की मुलांनाही आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल आणि डब्याला सुद्धा घेऊन जातील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि पाण्यामध्ये का किसायचं आहे, एकतर बटाट्यांचा स्टार्च पूर्णपणे निघून जातो आणि बटाटेही स्वच्छ धुतले जातात, म्हणून आपल्याला पाण्यामध्ये किसून घ्यायचं आहे. शिवाय बटाटे पाण्यामध्ये किसले की बटाटे काळे नाही पडत. तर मंडळी, आपण पाहू शकता पाणी किती गढूळ झालेलं आहे. पाण्यामध्ये असं बटाटे किसून घेतलं तर ह्याचं स्टार्च पूर्णपणे निघून जातं आणि बटाटे काळे सुद्धा पडत नाही. आता काय करायचं, ह्या बटाट्यांना आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवून आणि पुढच्या तयारीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मोठीशी कढाई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहेत, सोबतच 1.5 चमचा सफेद तीळ टाकायचे आहे. सफेद तीळ वापरल्याने हा नाश्ता भरपूर टेस्टी आणि पौष्टिक होतो. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत, थोडेसे कढीपत्ता असे बारीक कापून घ्यायचे आहेत आणि सोबतच 4 ते 5 लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही लसूण खात नसाल तर लसूण तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, म्हणजेच की नाही वापरलं तरी चालेल. आपल्याला जास्त तेल कडकडीत गरम नाही करायचं आहे, हलकसं तेल गरम झालं तरच आपल्याला हे सर्व जिन्नस ह्या तेलामध्ये टाकायचे आहे. जास्त तेल गरम झाल्यावर तीळ टाकली तेलामध्ये तर तीळ अंगावर उडू शकते, म्हणून थोडंसं तेल गरम झाल्यावरच आपल्याला हे सर्व जिन्नस तेलामध्ये टाकून काही सेकंद यांना परतून घ्यायचं आहे. ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. किमान 40 ते 50 सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅसला आपल्याला मंदच ठेवायचा आहे. असं 40 ते 50 सेकंद परतून घेतलं की ह्या सर्व जिन्नसांचा कच्चेपणा निघून जातो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी वापरायचं आहे. ही झाली 1 वाटी, ही झाली दुसरी वाटी. पाणी मोजून एकाच भांड्याने घ्यायचं आहे आणि त्याच भांड्याने आपल्याला बाकीचे जिन्नस घ्यायचे आहे, म्हणजे माप चुकणार नाही. आणि तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. असं काही सेकंद आपल्याला चमचा चालून सर्व जिन्नस पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तर मंडळी, असं चांगल्या प्रकारे हे सर्व मसाले या पाण्यामध्ये एकजीव करून घेतलं की हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे. आता काय करायचं, आपण बटाट्याला किसून ठेवलं होतं ना, तर वाटीने मोजून घ्यायचं आहे. बटाट्याचं किस सुद्धा 2 वाट्या झालेले आहेत, म्हणजे 2 वाटी बटाट्याच्या किससाठी 2 वाटी आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता यासोबतच काही मसाले वापरायचे आहे ज्याच्याने या नाश्त्याची चव अप्रतिम येणार. सर्वप्रथम इथे चाट मसाला वापरायचा आहे अर्धा चमचा, चिली फ्लेक्स वापरायचा आहे 1 चमचा, म्हणजे लाल मिरचीचे कुटलेले दाणे. मिक्स हब वापरायचा आहे 1 चमचा. तुमच्याकडे मिक्स हब नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता चांगल्या प्रकारे हा बटाटा आणि हे मसाले या पाण्यामध्ये असा चमचा चालवून एकजीव करायचा आहे. काही सेकंदच परतवून घ्यायचा आहे, म्हणजे या पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे मंडळी. घरच्या काही साहित्यामध्ये ही रेसिपी झटपट तयार होते. थोडंसं आपल्याला इथेच बटाट्यांना शिजवून घ्यायचं आहे कढाईमध्ये. तर मंडळी ही चवीला इतकी अप्रतिम लागते, तुम्ही पराठा, थेपले, थालीपीठ खाणं सोडून देणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं काही सेकंद चमचा चालवून घेतलं की सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये एकजीव होतात. आता काय करायचं, झाकण लावायचं आहे आणि 2 मिनिटापर्यंत गॅसला मध्यम आचर करून बटाट्याला थोडंसं शिजवून घेऊ. 2 ते 2.5 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, काय सुगंध दरवळत आहे. सर्व मसाल्यांचा फ्लेवर इतका खमंग येत आहे. वास घेता क्षणी तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटेल. इतका मस्त सुगंध येत आहे. तर नाश्ता किती अप्रतिम बनेल. आता तुम्ही विचार करत असणार बटाट्याच्या किसाऐवजी बटाटे कापून घेतले असते तर, तसं करू नका, त्याच्याने मोठी प्रोसेस होणार. अगोदर आपल्याला बटाट्याला कापून घ्यावं लागेल, मग पाण्यामध्ये शिजवावं लागेल, मग त्याला पाण्यामध्येच मॅश करावं लागेल. त्याच्याने काय होतात, अर्धे बटाटे मॅश होतात, अर्धे बटाटे मॅश होत नाहीत, त्याच्या गाठी बनतात. मग गाठी बनलं की नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार नाही. आता याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा वापरायचा आहे, 2 वाटी बटाट्याच्या किसासाठी. बारीक रवा आहे, तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता चमचा ढवळत चांगल्या प्रकारे रव्याला या पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे, म्हणजे या मिश्रणामध्ये एकजीव करायचा आहे. रव्याच्या सुद्धा गाठी होऊ देऊ नये म्हणून ह्याला सतत चमचा चालवत राहायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही नाश्ता बनवला तर अजिबात ह्याच्यामध्ये गाठी तयार होत नाही, कारण की बटाटे आपण अगोदरच किसून घेतलेला आहे. असं काही सेकंद चमचा चालून घेतलं की रवा चांगल्या प्रकारे एकजीव होतो आणि याचा गाठी सुद्धा असं मोडून मोडून घ्यायचा आहे, असं याला मॅश करत जायचं आहे, म्हणजे गाठी विरघळून जातात. अशा पद्धतीने संपूर्ण मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, पाणी पूर्णपणे रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला याला झाकण लावून ठेवायचं आहे. 2 मिनिटापर्यंत वाफ द्यायची आहे. गॅसला एकदम मंद ठेवायचा आहे बरं का, बंद करू नका, एकदम मंद ठेवा. 2 मिनिटं झालेली झाकण काढायचं आहे. मस्तपैकी वाफ भेटल्यानंतर रिझल्ट एकदम परफेक्ट येतो, चांगल्या प्रकारे रवा शिजला जातो. आणि पाहू शकता असं आपल्याला सैलसर पीठ तयार करून घ्यायचं आहे बटाट्याचं किस आणि रव्याचं. आता याला एका प्लेटमध्ये काढायचं आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी, जोपर्यंत आपली स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण इथे मस्त नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घ्यायचा आहे. सोबतच एक लहान आकाराचा कांदा बारीक कापलेला, अर्धी काकडी किसून घ्यायची आहे, एक हिरवी मिरची बारीक कापलेली किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे बारीक कापलेली आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. याला तुम्ही चटणी बोलू शकता किंवा रायता बोलू शकता किंवा कोशिंबीर सुद्धा बोलू शकता. बेस्ट कॉम्बिनेशन आहे ह्या नाश्त्याबरोबर. अशा प्रकारे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला 100 ग्राम दही मिक्स करायचे आहे. दही जास्त आंबट नाही बरं का, तुम्ही जास्त दही आंबट वापरत असाल तर 50 ग्राम दही तुम्ही मिक्स करून घेऊ शकता.
आता या सर्व जिन्नसांना पुन्हा चांगल्या प्रकारे या दह्यामध्ये एकजीव करायचा आहे. एकदा ह्या पद्धतीची तुम्ही रेसिपी बनवली की दररोज तुम्हाला असंच हलकं फुलकं खाण्याची इच्छा होईल. तर मंडळी आपण पाहिलं ना, फक्त 2 मिनिटांमध्ये कोशिंबीर तयार झालेली आहे, म्हणजेच की चटणी तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर तुम्ही फोडणी दिली तरी चवीला अप्रतिम लागणार, पण मी ह्याच्यावर फोडणी देणार नाही. तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर एक लहान चमचा तेल गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे, थोडेसे कढीपत्ता आणि पाव चमचा हिंग वापरायचे आहे. अशी फोडणी तुम्ही तयार करून घेऊ शकता. चला तर असं कोशिंबीर तयार झालं की याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर मंडळी बटाट्याचे किस आणि रव्याचं मिश्रण थंड झालं की याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे किंवा अंदाजे थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं तरी चालेल, कारण की याला बाइंडिंग चांगली यायला पाहिजे, कारण की भरपूरच लूज आहे हे. थोडंसं याला बाइंडिंग चांगली आली की आपल्याला ह्याला आकार चांगला देता येईल, म्हणून आपल्याला थोडंसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणं महत्त्वाचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता असा पिठाचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं सैल असेल तर त्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करा. अर्धी वाटी याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे, म्हणजेच किमान 4 चमचे गव्हाचं पीठ लागलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मध्यम टाईपमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला उंड्याला गव्हाचं पीठ लावा, लाटताना पोळी पाटाला चिटकू नये म्हणून. आणि रोज जसं आपण चपात्या लाटतो ना तसंच लाटून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड. छोटे छोटे फुलके बनवायचे आहेत. तुम्ही वाटलं तर ह्याला मोठा आकार सुद्धा देऊ शकता. तर मंडळी पाहू शकता अशी मोठीशी पोळी मी लाटून घेतलेली आहे, कारण की याची काटं फाटत चाललेली आहे. आता ह्या पोळीमधून आपल्याला लहान आकाराची पोळी काढून घ्यायची आहे, कारण की काटं फाटलेली आहेत ना म्हणून. असं कोणतंही ढाकण घ्या आणि त्या ढाकणाने एक समान आकार काढायचे आहेत, म्हणजे दिसायलाही चांगलं दिसेल. आणि शिल्लकचं पीठ आहे ते दुसऱ्या पीठामध्ये मिक्स करायचं आहे. पाहू शकता मंडळी अशा पद्धतीने आपल्याला लहान लहान फुलके तयार करायचे आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व फुलके लाटून घ्यायचे आहे आणि ह्याला भाजून सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर मंडळी इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे बटाट्याच्या चपात्या भाजण्यासाठी. तुम्ही नॉनस्टिक तवा घेतला तरी चालेल. तवा चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल लावायचं आहे. चांगल्या प्रकारे तवा गरम झाला असेल तर ह्याच्यावर आपल्याला ही चपाती अशी टाकायची आहे आणि काही सेकंद एका बाजूने आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला मंद आचर ठेवायचा बरं का, मध्यम आचर ठेवू नका किंवा फास्ट ठेवू नका. असं काही सेकंद भाजून झालं की आता ह्याला उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा काही सेकंद आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडेसे डाग पडेपर्यंत दोन्ही साईडने अलटून पलटून चांगल्या प्रकारे ह्याला भाजून द्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. तर आपण पाहू शकता 1.5 ते 2 मिनिटापर्यंत उलटून पलटून मस्तपैकी ह्याला डाग पडेपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने सर्व चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. चला तर मंडळी आता ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि बाकीच्या उरलेल्या चपात्या सुद्धा अशाच भाजून घेतो. 2 कच्च्या बटाट्याने जवळपास 18 ते 19 असे फुलके तयार झालेले आहेत. मंडळी रोज रोज एकाच प्रकारचा नाश्ता खाऊन वैताग आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. असा बटाटा आणि रवा वापरून मस्त असे फुलके बनवायचे नाश्त्याला किंवा डब्याला आणि मस्त अशी कोशिंबीर, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. अशा पद्धतीची एकदा रेसिपी बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहू शकता एकदम मौसूद झालेला आहे. दिवसभर जरी डब्यात असलं की अजिबात वातड लागणार नाही आणि तुम्ही याला प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.